नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी विशेष मऊसूत आणि मोकळी साबुदाणा खिचडी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे. माझ्या या पद्धतीने ही साबुदाणा खिचडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील स्टार्च जे आहे ते निघून जाईल आणि साबुदाणा खिचडी चिकट वगैरे अजिबात होणार नाही. 3-4 पाण्याने याला मी स्वच्छ धुवून घेतलं. आता यामध्ये 1 कपच पाणी टाकून घेतलं. 1 कप साबुदाणा घेतला होता त्यासाठी 1 कपच पाणी टाकलं आहे. जर तुम्हाला असा पाण्याचा अंदाज येत नसेल तर पाणी टाकल्यानंतर अर्धा इंच साबुदाण्याच्या वरती पाणी राहिलं पाहिजे, एवढं पाणी टाकायचं, म्हणजे साबुदाणे अगदी व्यवस्थित भिजले जातात. आता 4-5 तास हे साबुदाणे व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. बघा 4 ते 5 तासानंतर साबुदाणे बघू शकता अगदी मोकळे झालेले आहे आणि मऊसूत हे भिजले गेलेले आहे. साबुदाणा अशा पद्धतीने तोडून बघितला तर तो व्यवस्थित भिजला गेलेला आहे समजत आहे. आता लगेचच साबुदाणा खिचडी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये 2-3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून टाकल्या. मिरच्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर यामध्ये बटाटे टाकायचे. 2 मीडियम आकाराचे बटाटे थोड्या छोट्या आकारामध्ये आणि पातळ त्याचे काप मी करून घेतले, ते टाकून घेतले. आता बटाटे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, छान शिजवून घ्यायचे आहे. तर गॅस इथे मीडियमच आहे. आता इथे बटाटे जे आहे ते अर्धवट शिजले गेले की यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते. तुम्ही शेंगदाणे सुरुवातीला सुद्धा टाकू शकता, म्हणजे सुरुवातीला तेल टाकल्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी खिचडीमध्ये टाकू शकता. मी आता इथे टाकून घेतलेले आहे. आता बटाटे थोडेसे शिजायचे आहे, पुन्हा याला 2-3 मिनिटं मी शिजवून घेते. बटाट्याचा असा लालसर रंग आला की बटाटे व्यवस्थित शिजले गेलेले आहे असं समजायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि 1 चमचा लाल तिखट टाकते आहे. लाल तिखट टाकणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तिखट वापरायचं नसेल तर नुसती हिरवी मिरची वापरून सुद्धा साबुदाणा खिचडी बनवू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर जे भिजवलेले साबुदाणे आहे ते टाकून घ्यायचे आहे. सोबतच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी इथे करून घेतलेला आहे. आता जेवढे साबुदाणे घेतलेले आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये शेंगदाण्याचा कूट मी इथे वापरलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेते आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर यामध्ये वापरते आहे. तर 1 चमचा साखर टाकून घेतली. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे छान मिक्स झालं की यावरती झाकण ठेवून याला एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे अगदी 2 ते 3 मिनिटं याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. साबुदाणा खिचडीला एक वाफ आलेली आहे आणि आता बघू शकता अगदी मोकळी आणि तरीसुद्धा मऊसूत अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तसं तर साबुदाणा खिचडी बनवणे फार काही अवघड नाही, पण तरीसुद्धा कधीकधी साबुदाणा खिचडी चिकट वगैरे होते. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरून ही साबुदाणा खिचडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर या साबुदाणा खिचडीसोबत तुम्ही दही वगैरे सर्व करू शकता किंवा अशी सुद्धा खाल्ली तरीसुद्धा खायला खूप छान लागते. बघू शकता किती मोकळी ही साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. मी इथे 2 मिरच्या सुद्धा तळून घेतल्या होत्या, तर मिरचीबरोबर ही साबुदाणा खिचडी सर्व केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.